राज्य परिवहन म्हणजेच एस टी महामंडळ हे महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांचं विश्वासाचं वाहन मानलं जातं. ग्रामीण भागात पोहोचणारा मुख्य प्रवास मार्ग, परवडणारी किंमत आणि प्रत्येक गावाला जोडणारे जाळे यामुळे एस टी बसला महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीचे स्वरूप आहे. मात्र गेल्या काही वर्षात वाढते इंधन दर, कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते, सुट्टे भागांचे दर, देखभाल खर्च आणि महागाईच्या झळांमुळे महामंडळावर आर्थिक ताण वाढत गेला. या पार्श्वभूमीवर परिवर्तनशील भाडेवाढ सूत्र लागू करून गर्दीच्या हंगामात महसूल वाढवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. एस टी महामंडळाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तिकीट दरात दहा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ साधी, जलद, निमाराम, साधे शयनयान, वातानुकूलित शिवशाही आसनी आणि वातानुकूलित जय शिवनेरी या सर्व प्रकारच्या बस प्रवासासाठी लागू राहील. मात्र मात्र शिवनेरी आणि शिवाई या दोन बस प्रकारांना जुन्या दरांवर प्रवास करता येणार आहे. प्रवाशांना यामुळे थोडा दिलासा मिळाला असला तरी बहुसंख्य प्रवासी साध्या किंवा जलद गाड्यातूनच प्रवास करतात. त्यामुळे वाढीचा फटका सर्वसामान्यांनाच बसणार आहे. दिवाळीच्या काळात ग्रामीण भागाकडे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते. शहरातून लाखो कामगार, विद्यार्थी, नोकरदार आपल्या गावी कुटुंबासमवेत सण साजरा करण्यासाठी जातात. त्यामुळे या काळात एस टी बसमध्ये प्रचंड गर्दी असते. वाढत्या मागणीचा फायदा घेत महामंडळाने दहा टक्क्यांनी भाडेवाढ लागू केली आहे. परंतु महागाईच्या वाढत्या झळा अधिकच नागरिकांना सहन करत आहेत. पेट्रोल डिझेल दर, दैनंदिन जीवनावश्यक वस्तू, गॅस सिलेंडरचे दर, शिक्षण खर्च या सगळ्यामुळे सामान्य माणूस कंगाल झाला आहे. अशावेळी प्रवास खर्चात वाढ म्हणजे त्यांच्या खिशाला मोठा चटका असणार आहे. विशेषतः पूरग्रस्त जिल्ह्यातील नागरिकांना गावी परतताना किंवा शहरात येताना जास्त दर मोजावा लागणार आहे. सध्या राज्यातील सर्व आगारात ई टी आय मशीनद्वारे तिकीट विक्री केली जात आहे. या ई तिकीट प्रणालीत सुधारित दरपत्रक ई इबेक टेक्नॉलॉजीज लिमिटेडमार्फत अद्ययावत करण्यात आलं आहे. सर्व इलेक्ट्रॉनिक्स तिकीट मशीनमध्ये वाढ कार्यान्वित झाली आहे. याची विशेष खात्री करण्याचे आदेश एस टी प्रशासनाने वाहकांना दिले आहेत. तसेच सुधारित दर नसलेल्या मशीन वापरू नयेत अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. महिन्याचे किंवा त्रैमासिक पासधारक, विद्यार्थ्यांचे पास, ज्येष्ठ नागरिक किंवा सवलतीचे तिकीट घेणाऱ्यांना या परिवर्तनशील भाडेवाढीचा फटका बसणार नाही. त्यामुळे शिक्षण आणि नियमित प्रवास करणाऱ्यांना थोडा दिलासा मिळणार आहे. मात्र ज्या प्रवाशांचा प्रवास चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी सुरू झाला असून त्यांचा परतीचा प्रवास नंतरच्या तारखेला संपतो, अशांकडून जुने व नवे दर यातील फरक आकारला जाणार नाही.
पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टी महामंडळाने चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी वाढवला होता. त्यावेळीही प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त झाली होती. अनेक वेळा तिकिटाचा वाढीव दर वसूल करण्यासाठी बस प्रत्येक थांब्यावर थांबून प्रवाशांकडून अतिरिक्त रक्कम घेण्यात आली होती. त्या आठवणी अद्याप ताज्या असताना पुन्हा दिवाळीत दरवाढ होणार असल्याने प्रवासी वर्गांमध्ये असंतोष आता वाढला आहे. यावर सरकार व महामंडळाची बाजू काय तेही समजून घेऊया. तर महामंडळाच्या मते प्रवास खर्च वाढवण्यामागे काही तातडीची कारणे आहेत. इंधन दरवाढ, डिझेलच्या किमती सतत वाढत असल्याने प्रवास खर्चात थेट वाढ झाली आहे. सुट्ट्या भागांचा तुटवडा, बसच्या देखभालीसाठी लागणाऱ्या सुट्ट्या भागांच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असून पगार संरचनेवर मोठा भार पडला आहे. आर्थिक तोटा, एस टी महामंडळ सतत तोट्यात असल्याने महसूल वाढवणे अपरिहार्य ठरलं आहे. सरकारचा दावा असा आहे की गर्दीच्या हंगामात तिकीट दर वाढवून महसूल वाढवला तर उर्वरित काळात दर परवडणारे ठेवता येतील. तसेच हा निर्णय तात्पुरता असून सहा नोव्हेंबरपासून पुन्हा जुने दर लागू होणार आहेत. पण यामुळे प्रवासी वर्गाची नाराजी वाढली आहे. प्रवाशांच्या दृष्टीने मात्र ही भाडेवाढ अजिबात रास्त नाही. शहरातून गावी जाणारे कामगार, शेतकरी, विद्यार्थी यांना दुहेरी फटका बसतो. खाजगी बस आधीच महाग आहेत, त्यामुळे एस टी हीच त्यांची शेवटची आशा असते. पण आता एस टी महागल्याने पर्याय आता उरत नाहीत. पूरग्रस्त जिल्ह्यातील नागरिकांना सवलत न देणे अन्यायकारक वाटत आहे. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात सरकारने दिलासा द्यावा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. आता निवडणुकांआधी योजना घेऊन यायच्या आणि निवडणुकानंतर त्याचा ताण झाल्यावर या कशा प्रकारे कापायच्या हे महायुती सरकारला चांगलंच माहीत आहे. कारण महायुती सरकारने सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी महिलांना पन्नास टक्के एस टीचा प्रवासाला सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास सुरू केला. यामुळे तिकिटांचे दर वाढले. पुरुष मंडळींनी वाढत्या दरामुळे आणि एस टीच्या दुरवस्थेमुळे खाजगी वाहनांना पसंती दिली. परिणामी याचा फटका एस टी महामंडळाला बसला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मते महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या सवलतींमुळे एस टीला दररोज तीन कोटी रुपयांचा तोटा होतो. हा तोटा सहन करण्यासाठी आता आणखी दहा टक्के दरवाढ करून सरकार ग्रामीण भागातील नागरिकांच्या मुळावर उठला आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. वाहतूक तज्ज्ञांच्या मते परिवर्तनशील भाडेवाढ ही तत्वाची योग्य योजना आहे, कारण विमान, रेल्वे किंवा खाजगी वाहतूक क्षेत्रातील गर्दीच्या हंगामात दर वाढवणे हे सामान्य बाब आहे. मात्र एस टी ही सर्वसामान्यांची सेवा असल्याने सरकारने काही मर्यादा पाळायला हव्यात. गरीब आणि शेतकरी प्रवाशांना किमान सवलत द्यावी.
पूरग्रस्त किंवा आपत्तीग्रस्त भागात विशेष रियायत द्यायला पाहिजे. जास्त महसूल मिळवण्यासाठी केवळ भाडेवाढीवर अवलंबून न राहता व्यवस्थापन सुधारणे आवश्यक आहे. एकूणच दिवाळीच्या काळात एस टी महामंडळाने लागू केलेली दहा टक्के दरवाढ ही महसूल वाढीसाठी तातडीची गरज असली तरी प्रवासी वर्गाला ती अजिबातच रुचलेली नाही. महागाई, नैसर्गिक आपत्ती आणि वाढते खर्च या सगळ्या ताणाखाली सणासुदीचा आनंद कडवट होत आहे. दिवाळी ही कुटुंब एकत्र येण्याची वेळ असते, पण त्यासाठी प्रवास करणाऱ्यांना आता जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे सरकारने या प्रश्नाकडे केवळ महसुलाच्या दृष्टीने न पाहता सर्वसामान्यांच्या हिताकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.